अगदी भगवान परमात्म्याने सुद्धा अवतार घेतले आहे का नाही? प्रभू रामचंद्राचा अवतार झाला, भगवान श्रीकृष्णाचा अवतार झाला, उद्धवाचा अवतार झाला, नामदेवरायांचा अवतार झाला, तुकाराम महाराजांचा अवतार झाला. त्यांना सुद्धा इथं थांबता आलं नाही. आपलं कार्य झालं की जावं लागलं, आहे का नाही? म्हणजे इथं आलेल्या प्रत्येक जीवाला जावं लागतं, पण ते त्याचं जे कार्य आहे ते कार्य झाल्यानंतर त्याला मार्गस्थच व्हावं. तुम्ही आम्ही सुद्धा जन्माला आलो, भगवान परमात्म्याने सुद्धा अवतार घेतले. कारण ज्यावेळी भूतलावरती पापाचा भार वाढतो, देवाला अवतार घ्यावा लागतो का? पाळीशी आपुल्या भक्तजन धर्म रक्षावया धरीशी अवतार आणि पाळीशी आपुल्या भक्तजनांचा उद्धार करण्याकरता, भक्तांना सांभाळण्याकरता देवाला अवतार घ्यावा. संत महात्मे अवतार घेतात कशासाठी? उद्धराया जन जडा जीवा, उद्धराया जन जडा जीवा, उद्धराया जन जीवा, उद्धराया जन. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धराया जना जड जीव, उद्धराया जना जड जीव. अवतार तुम्हा धराया कारण, संत महात्मे अवतार घेतात उद्धाराया जन, जड आणि जीव. तीन प्रकारचं सांगितलंय बघा. जड, जड म्हणजे कोण हो?
ते रस्त्यानं जर चाललं का नाही, रस्त्यानं जर चाललं, गाडीवाल्यानं किती बी हॉर्न वाजवले, जोपर्यंत त्याच्यावर चार पाच ठोकं पडत नाही नाही कळालं. अहो तुम्ही आम्ही शेतकरीच आहे. रेडा रेडा काय काय का नाही, रस्त्यानं जर चाललं तर आडक्यासारखं इकडं चाललं इकडं चाललं. तसल्याचा सुद्धा उद्धार केला संतांनी, तसल्याचा सुद्धा उद्धार केला नाही का. माऊलींनी रेडा बोलवला महाराज त्या पैठणच्या धर्मशाळा पीठांच्या समोर माऊलींनी रेड्या मुखातून वेद बोलविला नाही का. रेड्यामुखी वेद बोलविला, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला, गर्व द्विजांचा हरविला, शांती रूप प्रगटला, शांती रूप प्रगटला, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, वेद बोलविला, गर्व द्विजांचा हरविला. ज्ञानोबा माझा. नाही का माऊलींचं प्रमाण आहे, रेड्यामुखी वेद बोलवला. पण महाराज कलियुग आहे, 4-5 वर्षात लगेच काय होईल सांगता येत नाही. होतंय माहिती पडते महाराज 5 वर्षात. आणि मग तुम्ही तर सांगताय माऊलीने म्हणजे 750 वर्ष झाली आता माऊलीला. या वर्षी किती वर्ष होत आहेत? 750. ते कलियुग आहे महाराज. लोक कशी पुढं निघणार आहेत संतांना माहिती नाही. कारण म्हणले रेड्यामुखी वेद बोलवलेला त्यात काय अवघड आहे. रेडे आडनावाचा माणूस होता. काय होतं आहेत ना रेडे आडनावाची माणसात. मग म्हणले माऊलीनं रेड्या म्हणून दुसरं पुत्र बोलत होते.